नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत झटपट ढोकळा. आणि हा कशाने बनवणार आहोत? रव्याने. तर आपण पहिले घेणार आहोत रवा. आता आम्ही 2 ते 2.5 कप रवा घेतलाय, फाईन सुजी म्हणतात त्याला, एकदम बारीक रवा. त्यात दही घातलं मी 2 कप आणि मीठ आणि जिंजर गार्लिक पेस्ट किंवा नुसती हिरव्या मिरचीची चटणी घातली तरी चालेल. 10 मिनिटं त्याला मिक्स करून सेटअप करून ठेवायचं. हे बघा, जिंजर गार्लिक पेस्ट घातल्यावर मी सगळं छान मिक्स केलं. थोडं पाणी घाला तुम्हाला जर घट्ट वाटलं तर, कन्सिस्टन्सी सगळी व्यवस्थित पाहिजे. आणि 10 मिनिटानंतर जेव्हा तुम्हाला डोसा म्हणते, तुम्हाला ढोकळा लावायचा आहे, त्याच्या आधी तुम्ही एक छोटा टीस्पून इनो टाकायचं, त्याच्यावर पाणी टाकायचं, म्हणजे सगळं फसफसून येतं, सगळे असे बबल्स येतात. ते बबल्स आले की ते सगळीकडे मस्त मिक्स करायचं, एकदम छान सगळं एकदम एकदम छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया इनो घालून. तर ह्याच्यात मी काय काय घातलंय, जिंजर गार्लिक पेस्ट आणि जिंजर गार्लिक पेस्टमध्ये मिरची पण आहे माझ्या जिंजर गार्लिक पेस्टमध्ये, म्हणून हिरवी होती. मिरचीची पेस्ट थोडीशी, मीठ आणि 10 मिनटं ठेवलं. आणि जेव्हा लावायचं आहे त्याच्या आधी 10 मिनटं आधी मी इनो फ्रूट सॉल्ट टाकलं, तुम्ही बघितलं आणि कसं फसफसले तेही बघताय तुम्ही. आता ते सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि तोपर्यंत साईडला आपण भांडं लावूया इडलीचं, ज्याच्यात आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत या ढोकळ्यांना. आता आपण काय करणार आहोत, हे इडलीचं भांडं घेतलंय मी. इडलीच्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं आणि मग आपल्याकडे ती फ्लॅट ताटली पाहिजे किंवा तुमच्याकडे दुसरी कुठली पातळ ताटली असेल तर चालेल. माझ्याकडे ढोकळ्याची प्लेट आहे, मी इंडियाला येते तेव्हा घेऊन जाते. तर ती प्लेट, त्याला पहिलं ऑइल लावायचं. माझ्याकडे ऑइल स्प्रे आहे, हा बघा, तो मी मारते आणि हाताने पसरवून घेते आणि मग त्याच्यावरती हे पीठ आता आपल्याला ओतायचं आहे आणि पसरून फ्लॅट करायचं आहे. हे बघा, हे पसरून फ्लॅट केलं मी आणि आता हे ह्याच्यात भांड्यात लावलं, एकावर एक दोन लावले मी आणि मीडियम गॅसवर ठेवलं. 10 ते 15 मिनटं ठेवा. ते बघा कसं फुलून येतं बघा, छान दिसतंय तुम्हाला किती छान फुलून आलं स्टीम होऊन. आणि हे फुलून आल्यानंतर 15 मिनिटांनी हे बघा, तुम्ही सुरी घालून बघा किंवा चमचा घालून बघा, तुमची सुरी किंवा चमचा क्लीन झाला म्हणजे चिकटत नाहीये आणि व्यवस्थित झाला. बाहेर काढली मी प्लेट, साईडनी फक्त थोडीशी सुरी लावली मी, तुम्ही बघाल किती पटकन ढोकळा निघून येतो. साईडनी तुम्ही चमच्याने किंवा सुरीने फिरवून एक हे काढा आणि नंतर ही प्लेट एका प्लेटमध्ये उलटी करा आणि उलटी केल्यावर तुम्ही बघाल, ते बघा आत्ताच निघतोय, किती छान झालाय ढोकळा, खूप गरम आहे. हे बघा उलटं केलं मी, किती छान जाळीदार ढोकळा तयार झालाय. आता तुम्हाला माहिती आहे की आपल्याला फोडणी द्यायची आहे, तर मी एका पळीत तेल, राई, कढीपत्ता घेतला आणि ती ढोकळ्यावर मी फोडणी घातली आणि तो ढोकळा फोडणी देत होती तेव्हा कट करून घेतला.
आता हे कट करून घेतले मी स्क्वेअर पीसेस. तुम्हाला जशी थिकनेस हवी त्याप्रमाणे तुम्ही ढोकळा बनवू शकता. मला जास्त जाड ढोकळा आवडत नाही, खूप उंच 2 इंच वगैरे, म्हणून मी पातळ ढोकळे बनवते नॉर्मली, जे 1 ते 1.5 इंचाचे असतात. हे बघा. आणि आता जी माझी तडका तयार होता हा मी त्याच्यावर पसरवला आहे आणि छान रसरशीत ढोकळा तयार. आणि हा ढोकळा खायचा कशाबरोबर? मिंट चटणीबरोबर. तर तुम्हाला कसा वाटला ढोकळा नक्की सांगा. खूप टेस्टी झालाय, बनवून बघा आणि कमेंट करून सांगा तुमचा ढोकळा कसा झाला आणि कुठून रेसिपी बघितली. चला तर पुन्हा भेटू. Bye bye.